पंधरा हजार रुपये, अन्नधान्याचं किट, औषधोपयोगी वस्तू दिल्या होत्या. पण या आज दोन हजार चोवीसला सव्वीस तारखेला जो पूर आला त्याच्यानंतर परत आठ दिवसांनी सेकंड पूर पूर आला, तरी सुद्धा या शासनाला काही जाग येत नाही. आणि यासाठी आम्ही Republican Party of India Pune शहराच्या वतीने पूरग्रस्तांसाठी पंचवीस हजार रुपयाचा निधी, त्यांना अन्नधान्याचं किट, त्यांना जीवनावश्यक वस्तू, औषधोपचारासाठी औषधं आणि ज्या विद्यार्थ्यांचे वह्या पुस्तकं वाहून गेलेले आहेत त्यांना वह्या पुस्तकं तातडीने शासनाने द्यावे, यासाठी हा प्रचंड मोर्चात आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
ज्या लोकांच्या घरात पाणी गेले, अनेक माता भगिनी एका ड्रेसवरती आतापर्यंत आहेत, आठ आठ दिवस त्या एका ड्रेसवर आहेत. अनेकांच्या चुली पेटलेल्या आहेत आणि दहा हजार लोक विस्थापित आहेत टोटल या शहरामध्ये पूरग्रस्तांच्या माध्यमातून. त्याच्यातले अनेक लोक आजही शाळांमध्ये आहेत, त्यांच्याकडे फक्त थोडाफार जेवणाचा आणि नाश्त्याचा व्यवस्था करून शासन आपली जबाबदारी झटकत आहे. यांना तातडीची मदत दिली पाहिजे. मागच्या वेळेस पुराच्या वेळेस त्यांनी पंधरा पंधरा हजार रुपये लोकांना तात्काळ मदत दिली होती पाच सहा दिवसामध्ये, परंतु आज दहा बारा दिवस झाले तरी लोकांचा अंत पाहण्याचं काम हे शासन करतंय, हे चुकीचं आहे. गोरगरिबांनी कुणाकडे दाद मागायची हा मोठा प्रश्न आहे.
ओके.
या ठिकाणी मुख्यमंत्री साहेब आलेत, त्यांनी फक्त घोषणा केल्यात आणि त्यांनी घोषणेपलीकडे काय केलं, लोक लोकांचा भ्रम निर्माण झाला की त्यांनी किमान एक पंचवीस हजार रुपये तरी गोरगरिबांना भरपाई जाहीर करणं अपेक्षित होतं, पण ती केली नाही. इतर ज्या काही सुविधा आहेत किंवा ज्या काही स्कीम आहेत त्यासाठी मुख्यमंत्री महोदय सदळ हाताने पैसे देतात, परंतु पूरग्रस्तांच्या बाबतीत त्यांनी हात आकडता का घेतला हा आम्हाला त्यांना एक सवाल आहे. आम्ही यापुढे देखील आंदोलन तीव्र करू.
संजय सोनवणे. आदरणीय नेते रामदासजी आठवले या पक्षाच्या वतीने पूरग्रस्तांचा आक्रोश मोर्चा महापालिकेवर धडकलेला आहे. कलेक्टर कचेरीहून निघालेला मोर्चा भर पावसामध्ये हा मोर्चा आम्ही महापालिकेवर आणलेला आहे. आणि म्हणून हा मोर्चा काढण्याचं कारण एवढं आहे की गेले दहा बारा दिवस झालं दोन वेळेस गरिबाच्या घरामध्ये पाणी गेलं तरी सुद्धा मुख्यमंत्री घोषणा करत नाही. आमचं लाखोचं नुकसान झालेलं आहे, परंतु अजूनही एक रुपया जाहीर करत नाही. जिल्हाधिकारी काल परवा आता किट वाटायला सुरुवात केले. मुख्यमंत्री खोटं बोलतात, मुख्यमंत्री लबाड बोलतात, पूरग्रस्तांची फसवणूक करतात. त्यांनी आमच्यासाठी निधी उपलब्ध करून द्यावा, हा निधी ते उपलब्ध करून देत नाही. सांगतात आम्ही असं केलं तसं केलं, गोड बोलतात, पण आमचे संसार उद्ध्वस्त झालेले आहेत, त्याच्याबद्दल ते का बोलत नाही. या ठिकाणी आमचं कायमस्वरूपी पुनर्वसन या ठिकाणी आहे, त्या ठिकाणी पुनर्वसन गेलं पाहिजे. अशा वेगवेगळ्या मागण्या आहे. या ठिकाणी बाळासाहेब जानराव शहराचे अध्यक्ष संजय सोनवणे, डॉक्टर सिद्धार्थ झेंडे हे या ठिकाणी बोलणार आहेत. म्हणून आम्हाला पंचवीस हजार रुपये पर घंटी मिळाली पाहिजे, ही आमची नम्रतेची विनंती आहे. बोला बाळा.
पंचनामे झाले आहेत, आठ कोटी रुपयांची मागणी जिल्हाधिकाऱ्यांनी राज्य सरकारकडे केलेली आहे.
बोगस झालेत पंचनामे, बोगस पंचनामे झालेले आहेत. ज्यांच्या घरामध्ये पाणी गेलेलं आहे त्यांची नावं नाही आहे आणि जे तिथं पुरामध्ये गेलेले नाही त्यांची नावं ह्याच्यामध्ये आलेली आहे.
त्यांच्याकडे घे ना.
ज्या अधिकाऱ्यांनी पंचनामे केले त्यांच्यावर बडतर्फाची कारवाई करावी अशी पक्षाच्या वतीने आम्ही मागणी करतोय. आणि आज पंधरा दिवसामध्ये दोन वेळा पूर आला, एक रुपयाची मदत दिलेली नाहीये. मुख्यमंत्री येतात, सगळे नेते येतात, पालकमंत्री येतात, पाहणी करतात, घोषणा करतात, निघून जातात. या ठिकाणी सर्रासपणे या सरकारमध्ये बसलेले मंत्री अधिकारी खोटं बोलतात. आमच्या सर्व पूर पूरग्रस्तांचा भ्रमनिरास झालेला आहे. या ठिकाणी हा आक्रोश जो आहे तो तात्काळ पंचवीस हजार रुपयाची आम्हाला मदत आणि कायमस्वरूपीचं या ठिकाणी निळ्या रेषा लाल रेषेचं या ठिकाणी परत एकदा मागणी जी आहे ती बा- करण्याची आम्ही या ठिकाणी करत आहोत.